नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे सहा जून. तर आज आलेले आहे शनी जयंती. त्यासोबतच आज वैशाख महिन्यातील अमावस्याही आहे. तर वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी ही काल पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ती आज सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हिंदू पंचांगानुसार शनी जयंतीला खूप विशेष असे महत्त्व असते. तर दरवर्षी ज्येष्ठ मासातील अमावस्या तिथीलाच शनी जयंती ही साजरी केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शनी जयंतीचे अत्यंत प्रभावी असे उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, तसेच शुभ परिणामही मिळतात. तर शनिदेवाला कर्माचा आणि न्यायाचा देव देवता म्हटले जाते. त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. तर बघा, जर तुमच्या कुंडलीतील साडेसाती असेल तर शनी जयंतीला हे उपाय अवश्य करून बघा. तर बघा, जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला मो कुत्र्याला मोहरीच्या तेलातील चपाती किंवा भाकरी खाऊ घाला. तर असं केल्याने शनी दोष दूर होतो आणि जर तुमच्या जीवनात कोणतंही मोठं संकट येणार असेल तर तेही दूर होतं. तर काळ्या कुत्र्याला भाकरी दिल्याने शनी आणि राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. त्यासोबतच शनी जयंतीला हा उपाय सकाळी करता येत नसेल तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तर यासाठी पितळेच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये मोहरीचं तेल घ्या आणि त्यामध्ये एक नाणं टाका. त्यानंतर त्यात तुमचा चेहरा दिसल्यानंतर ते तेल वाटीसोबत शनी मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना द्या. तर असं केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतील आणि शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला आर्थिक समस्यापासून आराम मिळेल. शनीच्या साडेसातीने प्रभावित झालेल्या व्यक्तींनी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानासमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचं पठण करावं. तर असं केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये चालू असलेल्या समस्यांपासून आराम मिळतो, सर्व समस्या दूर होतात. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. तर हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्याचे त्यांचे आशीर्वादही प्राप्त होतील. अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. तर असे केल्याने तुम्ही कालसर्प दोषापासून देखील मुक्ती होऊ शकते. त्यासोबतच ज्योतिषशास्त्रानुसार शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचे पाच दिवे लावा. यानंतर त्याच्याभोवती सात वेळा फेऱ्या मारा आणि या उपायाचा अवलंब केल्यास जीवनातील अचानक येणाऱ्या अडचणी दूर होतील. त्यासोबतच ज्या घरगुती त्रासांचा तुम्ही खूप दिवसांपासून सामना करत आहात तर तेही दूर होतील.
शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर किंवा कोणत्याही शनी मंदिरामध्ये विधीनुसार शनिदेवांची पूजा करावी. यानंतर त्यांना मोहरीचे तेल अर्पण करावे. नंतर एका लयीत भक्तिभावाने शनी चालिसाचे पठण करा. तर असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, तसेच कुंडलीतून अशुभ ग्रहांचा प्रभावही नाहीसा होतो. त्यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन ह एखाद्या हनुमान मंदिरात जावे. मंदिरात हनुमानाच्या मूर्तीसमोर स्वतःवरून सात वेळेस नातर नारळ उतरवून घ्यावे. या दरम्यान हनुमान मंत्र ओम रामदूताय नमः, ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करावा. तर नारळ हनुमानासमोर फोडावे. शनी दोष आणि अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. नारळाचा प्रसाद सर्वांना वाटावा आणि स्वतःही घ्यावा. शनी जयंतीच्या दिवशी तेलाचे दान करायला विसरू नका. तर यासाठी एका भांड्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहावा आणि त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला तेल दान करावे. त्यासोबतच भोलेनाथ हे शनिदेवाचे उपासक आहेत आणि शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या पूजेबरोबरच शिवाची पूजाही करावी. तर या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून ओम नमः शिवायचा उच्चार करावा. शनी जयंतीच्या दिवशी गरीब गरिबांना मदत करणे, त्यांना दान केल्याने प्रत्येक संकट दूर होते. शनी जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावून भाकरी खाऊ घालणेही फायदेशीर ठरते. तर हा उपाय दर शनिवारीही तुम्ही करू शकता. तर शनी जयंतीच्या दिवशी हे अत्यंत सोपे आणि साधे आणि अत्यंत प्रभावी असे उपाय हे तुम्ही करू शकता. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळपर्यंत हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.